तर मित्रांनो, आम्हाला आज मासे पकडून यायला खूप उशीर झालेला आहे. तर बराच अंधार होत चाललेला आहे आता आणि आम्ही खूप उशिरा आज घराकडे पोहोचलो आहे. तर आज मित्रांनो आम्ही बरेच मासे पकडलेले आहेत. तर बघू शकता गांजवीमध्ये बरेच काही लहान काही मोठ्या साईजचे मासे आज आम्ही पकडलेले आहेत. तर ह्यामध्ये काही चिलापी मासे, काही मळे मासे आणि काही महाशीर मासे मित्रांनो आज आम्ही पकडलेले आहेत. तर बघू शकता एका खाली कागदावरती आम्ही हे मासे सर्व ओतणार आहोत. तर बघू शकता त्यामध्ये काही लहान साईजचे मळे मासे आणि काही ढोकर मासे, त्यामध्ये काही चिलापी मासे पण आहेत. तर बघू शकता मित्रांनो आता ह्या गांजवीमध्ये महाशीर मासे आहेत. तर दोन महाशीर मासे आज पकडले आहेत आम्ही. तर बघू शकता बरेच मोठाले असे महाशीर मासे आहेत. मित्रांनो हे मासे आम्ही काही एक बोटी जाळ्यामध्ये तर काही साडेतीन बोटी जाळ्यामध्ये पकडले आहेत. तर मित्रांनो अजून एक गांजवी राहिलेली आहे ओताची. तर ह्या गांजवीमध्ये सुद्धा बरेच मासे आहेत. मित्रांनो आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघू शकता मित्रांनो या गांजवीमध्ये सुद्धा बरेच मासे आहेत. तर मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.